शुभ सकाळ सगळ्यांना. आम्ही आलोय आज फवारा मारायला. रातभर पाऊस पडत होता, लवकरच यायचं होतं फवारा मारायला, पण रात्रभर पाऊस पडत होता, त्यामुळे झाडावर पाणी साठतं ना, म्हणून आलोया. म्हणलं जरा ऊन पडल्यावर मग येऊया म्हणलं फवारा मारायला. दोघं जण लागते ना, एक जणाचा हात अवघडतो हे, म्हणून दोघं जण आलोय फवारा मारायला. नळी वडायला लागते, चिखल झालाय सगळा खाली ही इकडं, त्यामुळे मग नळी मोहरा सरकत नाही. एक जणाला नळी धरायला लागते आणि एक जणाला गन धरायचं, असं फवारा मारायचा. ही इकडं तुटाळ झाली ती, मर रोगाने झाडं गेली ती, ते आता आज लावून काढायची. हा ह्याच्यातच लावून काढायची, कुठं डबल डबल लावत बसता सगळी. हाय एवढी मोठी रोपं काढून लावून जमल का? दोन तीन वर्ष मग परत थांबायला लागतं. मोठं मोठी रोपं होस तर हे काय लय नाही, ती एक दीडशे झाडं गेली ती आमची, चारशे झाडातली. ही चारशे झाडं आहेत मोठी, ह्याच्यातली दीडशे झाडं गेलीत मग रोगाने. ते आता लावून काढतो आज रोपं, तेवढी जी जेवढी गेले तेवढीच लावून काढायची. ही मोठी झाडं केवढी आहेत, एवढी मोठी झाडं काढून जमल का? वडू का नळी का मी मारू? हात अवघडला हो तुमचा,
माघारी आलो मग.
माघारी येताना मारू का? नळी वडायला लागते, झाडात गुत्ती, मोठी झाड असल्यामुळे त्याच्या ह्याच्यात बुडक्यात गुड ही होती.
कॅमेरा नळी राहू दे की कॅमेरा.
होय होय होय, ही बाग आहे आमची. पानगळ केली आहे पाण्यात, नवीन पालवी फुटली याला. मोठी झाडं असल्यामुळे एक जणाचा हात लय अवघडतो फवारा मारायला. बारकी झाडं असल्यावर पटापटा मारून मोकळं होतं, एक जणाला मारा येतोय बारक्या झाडांना. पण ही मोठी येते झाडं, दहा पण दहा बारा वर्षाची झाडं आहेत आमची ही. हे बघा, त्यातली काय बाय ही मरलोगानं जाऊन ही लाईन आली आहे बघा. ही मररोगानं गेली ही जी झाडं, परत ना त्याची फा फांदी फुटून फुटून आली ती खोडाला, त्याची एवढी झाली झाडं. ही लाईन आपुट मररोगानंच गेली, ते फुटून आले ते. ते आम्ही आम्हाला आधी कळलं नाही, ती तशीच आधी कळलं नाही, आम्ही आपली गेलेली झाडं का लगेच तोडून काढून साईडला फेकली. ही झाडं काढणं काढायला जमलं नाही बुडकं ह्याचं, ती तशीच ठेवली, ती फुटून आली, फुटून आली जी एवढी झाडं झाली ती. तशी लय झाडं गेली त्यांची, ती चारशेतली चांगली अडीचशे झाडं गेली ती, त्यातली फुटून आली ती काय पाहिजे ना. आता दीडशे झाडं आणायची ती आज लावून काढायची ती.
ती नळीला तिडा बसला का नळी मुडते जाय डायरेक्ट जाग्या, पुन्हा वडायला लागते एक जणाला. चला ह्यांना मार लागते नाही म्हणत्याला, नुसतीच नळी वाढाय आली. हात अवघडतोय आधीच लय. दे इकडे मी मार
धर.
तिकडून बाहेर मार.
मार पटा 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 पटा. बॅलर संपत आलाय.
असं पटाच मार. ती आमची मर रोगांदा ही लाईनच आपूट गेलती बघा, त्याच्या खोड्या ठेवून खोडं फुटून आली.
ठीक आहे, आता ही नकलायला लागली बघ, फुटायला लागली.
हा आणि तिकडले आम्ही लगेच काढली. मग पहिल्यांदा काय कळलं नाही, मग रोगानं गेली म्हणलं का उपडूनच काढली आम्ही रोपं ती. त्याच्यामुळे ती आता आणून दुसरी लावायला लागते. ती ठेवली असती तर एवढी झाडं झाली असती बघा. त्यावेळेस ठेवलं नाही, कळलं नाही काय त्याचं फोटो. आम्हाला वाटलं मर रोगानं गेली म्हणजे ती येतच नाही ती फुटून, पण येते ती. डाळिंबाचं झाड कसलाही रोग होऊ द्या फुटून येणारच, कारण त्याला खोडाला हे नाही, ते काय बी बी नाही त्याचं उपडून उगवून येईल, खोडानं फुटून येतंय ना.
जरा फिरवून फवार मारत जा, जरा हात जरा हलवायचा.
हलवते घ्यावं, उपाशी असल्यामुळं काय सुचत नाही.
हम्म आठला जेवते काय?
मग आता थोडं तरी चहा पाणी असतंय,
चहा देखील नाही पोटाला.
चहा नाही पाणी नाही काय नाही, त्यामुळं जरा पोटात जरा मळमळतंय.
हो ना, पहिल्यांदा शेती ती दुसरे का आपल्याला तसं म्हणाय नाही, माझ्या पोटाला काय नाही हे नाही ते नाही.
ते तर आहे की पण तुम्ही म्हणताय हात हलव पटापटा, हलवते पण जरा हे होतंय ना. चहा हे असलं जरा लगेच आळसपणा जातो. पाणी फवाऱ्या झाली
मोबाईलवर पडतंय फवाऱ्याचं पाणी.
कशावर पडते तर तुला बरं इथं कशाला ठेवली
गुडी ना.
लागल की तिथं परत पायथ्याला लागते.
हम्म
कसली छान रोप आली ती खोडाची लावल्यावर असं पटापटा हलवायला लागतंय. अंगात अवसान असलं तर हलवा येईल ना लगेच.
हम्म शिकली बाजू हाण इकडली.